चंदू नाना, आता तू कुठे घेऊन चालला?
अरे, तू कधी गावाच्या बाहेर निघत नाही, म्हणून मी ठरवलं तुला कोकणामधून फिरून आणायचं.
चंदू नाना, पण जास्ती पैसे नाही खर्च करायचे भो, मला आता शेतीमध्ये पैसे लागतील.
अरे, मी तुला सांगितलं होतं ना, तू चिंता करायची नाही, मी आहे ना. आता तू इकडे किती पैसे आणलेत तू? मी तुला 40,000 नाव सांगितलं, आणलेत का?
अरे, 40,000 आणलेत, पण मला शेतीचं सामान घ्यायचंय, मला वेळ कुठे आता? जेमतेम 2-3 दिवसात मला घरी जावं लागेल बाबा.
अरे, तू आता मुंबईला आला होता ना, मग आता कशाला चिंता करतो?
अरे, सहज मी तुला भेटायला आलो, आता कुठे जायची गरज नाही, आता मला गावी पोहोचवून दे. तुझ्याकडे आलो आणि लगेच तुम्हाला आता बाहेर घेऊन चाललास.
अरे वेड्या, मुंबईत तू आला आता, पण मुंबई पासून कोकण जवळ आहे, त्यामुळे मी तुला घेऊन चाललो.
अरे बाबा, आधी मुंबईत तर फिरवायचं ना, आणि ते पैसे कमी लागले असतील. आता बघ, टॅक्सीवर घेऊन चालला तू.
अरे खेड्याच्या, याला टॅक्सी नाही म्हणत, याला ओला म्हणतात, ओला, उबेर ओला ती असते. एसी बघ, कशी थंडी हवा लागते.
अरे, पण पैसे जास्ती लागतील ना. काय यार तू.
अरे नंद्या, तू चिंता करू नको, त्याकडे 40,000 आहेत ना.
बापरे, म्हणजे तू माझ्या पैशावर फिरशील?
तसं नाही सांगत मी तुला. तू 40,000 खर्चील तर मी 1 लाख रुपये खर्चेल.
नाही भाऊ, मला जाऊ दे, गाडी थांबव, मला उतरायचंय. तू तर माझ्या 40,000 डोळा आहे तुझा.
अरे, तू माझा मित्र आहे, असं चालतं का?
साहब, आगे बहुत पानी गिरा है, गाड़ी उधर जाएगा नहीं, 2 दिन रुकने पड़ेगी, बहुत ट्रैफिक है.
अरे बापरे, अभी तो बहुत ट्रॅफिक है.
आता काय झालं?
अरे काही नाही, कोकणात पाऊस जास्त पडतो ना, त्यामुळे ट्रॅफिक झालेली आहे, दरड कोसळली असेल. पण तू चिंता करू नको. तू मला सांग, तू अजून जहाजवर बसलाय का रे?
नाही हो.
बघ, मी तुला आता जहाजवर घेऊन जाईल मस्तपैकी, जहाजवर.
जहाजवर? अरे वा, मला खूप हौस होती. पैसे जास्त लागतील का?
अरे, तू चिंता करू नको, सांगितलं ना, वेळ आहे. बिलकुल चिंता करायची नाही, मी आहे ना. चंदू नाना जिथे असतो तिथे चिंता करायची नाही. हे तुला 50,000 पगार आहे, मी इंग्लिशमध्ये येऊन बोलतो. आता बघ, मी इंग्लिशमध्ये बोलतो. ड्रायव्हर, गाडी जेट्टी पे लेना, जेट्टी पे हम उधर से जाएंगे.
ठीक है मालिक, जेट्टी पे लेता हूँ गाड़ी मैं.
जट्टी काय असतं?
अरे तू बघ फक्त, तू असं नाव काढशील, चंदू नानाने कुठे कुठे फिरलं. जेट्टी. आता आपण जहाजाजवळ जाऊ आणि आपली गाडी सुद्धा जहाजामध्ये जाईल. ड्राइवर, जेट्टी में गाड़ी लेके जाने का कितना पैसा लेते हैं?
350 sir, only 350.
Okay okay, गाडी जेट्टी पे ले लीजिए.
काय सांगतोय रे?
अरे मी त्याला सांगितलं की जेट्टी मध्ये गाडी घाल आपली, आपण समुद्रामधून जाऊ डायरेक्ट. चिंता करू नको, तू तर असं बघशील तर तुझ्या डोळ्याचं पाणी फुटून जाईल.
चला काय काय माहिती बाबा जेट्टी. चला आलो तर बघून तर घेऊ.
साहब जेटी आ गया, गाड़ी लगाता हूँ मैं.
हा हा, लगाव लगाव लगाव. चल रे नंद्या, उतर आता. आता बघ तू, बघ समुद्र दाखवतो, जहाज दाखवतो. आता जहाज मध्ये गाड्या कशा जातात ते पण मी तुला दाखवतो. तू खेड्याच्या येडा बाहेर निघत नाही. चल आता.
आता जहाजाचं तिकीट किती आहे?
अरे चंदू नाना तेरे साथ है, तू पैसे की चिंता क्यों करता है?
हा पण तरी लागतील ना हो माझे भाडं.
अरे चल रे तू, काय 2-4 हजार लागतील मी भरून देईल, तू कशाला चिंता करतोस?
Sir only 350, not 2-4 thousand.
काय सांगतोय हा ड्रायव्हर?
आणि तू इंग्लिश मध्ये बोलतोय, गुच्छ बस.
नाही पण तो काय सांगतो तुला?
सांगतो बाई 10,000 रुपये तिकीट आहे म्हणे असं सांगत होता तो, पण मी 5,000 मध्ये पटवून गेलो, तू चिंता करू नको.
बाप रे, 10,000.
अरे हळू बोल, 5,000 मध्ये मी करून टाकेल बरोबर.
Sir not 5,000, only 350.
Okay okay okay, तुम बीच में मत बोलो. गाड़ी लगाओ जल्दी जेट्टी पे. चल रे नंदू, उतर आता. ड्राइवर तुम गाड़ी लेके आना.
चंदू नाना तुझं डायरेक्ट समुद्रात घेऊन आला.
अरे मग तू फक्त माझ्यासोबत फिर, तुला काय काय दाखवणार. अरे बापरे, केवढं मोठं जहाज असं वाटत असेल ना तुला.
हा ना रे, केवढं मोठं आहे.
सगळे माझ्या ओळखीचे आहेत, मला सगळे ते घाबरतात. आता या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या तिकडच्या किनाऱ्यावर जातील, तिकडनं एक पुन्हा येईल जहाज, त्याच्यावर मग आपण जाऊ.
आणि आपली गाडी पण याच्यामध्ये जाईल.
ते खूप मोठं असतं, डायरेक्ट गाड्याच्या गाड्या घेऊन जातात तिथे. तिकडे ट्रॅफिक लागलं की समुद्रामधून प्रवास करायचा. तू तर कधीच बघितलं नसेल असं.
नाही रे चंदू नाना, खरंच मला बघायला मिळालं नाही. अरे किती भारी आहे. समुद्र पण केवढा मोठा आहे ना हा.
अरे तू चिंता करू नको, तुला बघ अजून काय काय दाखवेल मी. आता या जहाजावर आपण पण जाणार, आपल्या गाड्या पण जाणार, सगळ्या गाड्या याच्यामध्ये चालल्या जातात, तरी सुद्धा हे जहाज डुबत नाही. आणि ते इंग्लिश बोलावं लागते, आणि तुला तर माहिती आहे मला इंग्लिश येते, माझ्या 50,000 पगार आहे, हे तर सगळे मला वागतात.
तू गेलाय काय जहाजावर?
ते गेला आहे का, मी कायम फिरत राहतो, माझं तिकीट पण लागत नाही.
मग आता आपल्याला पण तिकीट नाही लागणार का?
ते खेड्या खेडा तसं चालतं का? ते घेत नाही पण मी देतो, मला तसं चालत नाही. आता 5,000 रुपये मी दिले,
5,000?
अरे समजतं का तुला? गाडी समेत आपण जाणार आहे त्याच्यावरती, मग 5,000 काय जास्ती आहेत का? आणि तू काय चिंता करू नको, मी ऑनलाईन देऊन दिले.
पण तू माझ्याकडनं घेशील ना?
व्यवहार काय म्हणतो? तुझं तू दे, माझे मी दे. 2,500 द्यायचे फक्त. आता नाही द्यायचे, आता नाही द्यायचे, चिंता करू नको, नंतर दे, नंतर दे.
पण तू घेशीलच ना?
व्यवहार काय म्हणतो? तुझे तू खर्च कर, माझे मी खर्च करतो. मी तर तुला सगळं फिरवतोय.
तू मला तुझ्या घरी बोलवलं, तिथे फिरवायचं सोडून इकडे तिकडे फिरवतोय.
अरे मग समुद्र दाखवलं चुकी केली का मी?
नाही भाऊ नाही, जाऊ दे, चांगलं केलं.
इकडे बघ आता, बघ कशा गाड्या येत आहेत, किती गंमत आहे तिकडे. आणि काय तिकडे तिकडे बघतोयस? तिकडे बघायचं, किती मस्त गाड्या येत आहेत. समुद्र बघ किती मोठा आहे, किती मोठा आहे.
तू समुद्रामध्ये उतरलाय का?
उतरलाय का? मी नेहमी समुद्रामध्ये झेपतो, इकडनं तिकडे तिकडनं इकडे, इकडनं तिकडे तिकडनं इकडे. जहाज गेलं की जहाजच्या मागे मी उडी मारतो.
आज पण मारशील का?
अरे आता केव्हा उड्या मारतात का? आता कसं उड्या मारणार?
तू गावी होता ते असं तुला पोहता येत नव्हतं, नदीमध्ये घाबरायचा तू.
अरे खेड्याचा येडा, नदीचं पाणी वेगळं असतं. मला जास्त पाणी मध्ये झेपायला आवडतं. जास्त पाणी राहिलं तरच मी पोहतो. मी फक्त समुद्रातच पोहतो, दुसरीकडे कुठेच पोहत नाही. तिकडे बघ गंमत बघ कसे तिकडनं आता बघ, दिसते का जहाज येतंय आता. आता तिकडनं गाड्या वरून येतील आणि इकडे उतरतील इकडच्या किनाऱ्यावरती.
हो रे यार, खरंय.
आता बघ ते आता इकडे येत आहे. इकडे आलं म्हणजे आपल्या गाड्या एक एक आधी तिकडच्या गाड्या उतरतील, तिकडच्या गाड्या उतरतील, तिकडचे माणसं उतरतील, मग इकडनं आपण चढणार आणि त्या काठवर जाणार.
किती 2-3 तास लागतील का?
खेड्याच्या गाड्या 2-3 तास कसे लागतील? 5,000 का त्यांच्या बापाचे आहेत का? फक्त 10 मिनिटात.
फक्त 10 मिनिटात?
समुद्र म्हणतो शॉर्टकट असतो, नुसती मजा येते, म्हणजे थंडीगार हवा येते एकदम मस्त मस्त. जहाजावर आपण जाऊ वरती, गाडी लावून द्यायची आणि मस्त आपण जहाजाच्या टेरेसवर जायचं. टेरेस टेरेस माहिती का तुला?
नाही भाऊ, मला तर काही माहित नाही.
गाडी खाली लावायची आणि आपण वरती फिरायचं आणि मस्त समुद्र बघायचा. टेरेसचे तिकीट काढले, त्याचे 1000 एक्स्ट्रा दिलेले आहेत मी.
हो भाऊ, एक्स्ट्रा उस्ट्रा नको देत जाऊ ना.
अरे तू काही चिंता करू नको, मी आहे, चंदू नाना आहे, म्हणजे चिंता करने की नहीं, टेंशन लेने का नहीं. मस्त पैकी घूमने का, फिरने का, खाने का, हिंडने का.
पण पैसे लागतात भाऊ, मी शेतकरी माणूस आहे.
अरे तू चिंता करू नको, काय 50,000 पगार आहे.
निस्ता सांगतो, मदत तर काही करत नाही.
तसं नाही नंद्या, तुला लागतील ते सांगेल ना. बघ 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 गंमत बघ तिकडे, इकडे टाइमपास करू. जा झालं बघ, आता इकडे मागे सरकून घे, नाहीतर तिकडे सगळे लोक येतील.
चंदू ना, या समुद्रामध्ये किती पाणी असेल हो?
पाणी? अरे किती पाणी असतं माहिती का तुला? एकदम खोल असतो तो.
समुद्रात खूप मासे असतात ना?
मासे म्हणजे साधे मासे नाही राहत. तुला तर एकच मासा चालूच खाऊन टाकेल, तुला खाऊन टाकतील, एवढे मोठे मोठे मासे इथे असतात.
बापरे, एवढे मोठे मोठे मासे असतात?
माशांचे नाव माहितीच का तुला? खेड्याच्या येडा, तुला काहीच माहित नाही.
नाही भाऊ, आपल्या गावाकडचे माहिती आहे मला. डोकीन, त्याचप्रमाणे लालपरी, कटला, रोहू हे येतात आपल्याकडे.
अरे त्यांना काय करतो, इकडे कोणते मासे असतात? पापलेट असतो. पापलेट बघितलाय का तू? पापलेट मासा किती भारी असतो, एकदम भारी लागतो पापलेट मासा.
नाही भाऊ, नाव तर ऐकलंय पापलेट. पापलेट छान असतं म्हणे, गाणे पण येत ना त्याच्यावर.
अरे एकदम भारी भारी मासे असतात इकडे. पापलेट काय आणि बोंबील काय आणि बांगडा काय आणि हे सगळे मासे तर मी रोज खातो.
मला पण खाऊ घाल ना.
चालेल, जाऊ हॉटेलमध्ये आपण.
हॉटेलमध्ये नाही भाऊ, तुझ्याकडनं खाऊ घाल ना. तुझ्या घरी जाऊ त्यावेळेस तुझ्या घरी खाऊ घाल ना.
माझ्या घरी खा, मला काही फरक पडत नाही. 50,000 पगार आहे. बघ बघ बघ, आता येते गाडी. आता बघ, ती तिकडची जहाज येते ना, आता ती इकडे लागेल आणि तिकडच्या गाड्या सगळ्या उतरतील. भिंग हिंग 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 उतरतील, सगळे माणसं उतरतील तिथे.
चंदू किती कमाल आहे ना हो. एवढ्या मोठमोठ्या गाड्या सुद्धा याच्यामधनं उतरतात. खरं एकदम मस्त ठिकाणी मला पाहायला घेऊन आला.
अरे वैसा ही अपना किसका दोस्त है तू.
खरं सांगू का, मी फक्त नदीच आपल्या गावाची बघितली, समुद्र पण नाही बघितला होता अजूनपर्यंत. त्यामुळे मला समुद्र बघायला मिळाला.
तू चिंता करू नको, मी तुला सगळं दाखवेल, फक्त पैसे करायचे.
मित्र मित्र म्हणतो आणि मला पैसे खर्च करायला लावतो.
अरे तसं नाही, चिंता करू नको, मी देईल ना तुला नंतर पैसे, तुझे संपले का.
अरे शेतकरी मित्र आहे, तू मला बोलवत होता मुंबईला आहे आणि तुझ्या घरी तर मला ठेवलंच नाही, बाहेरच फिरवतोय. आता समुद्र दाखवायचे पण पैसे मागतोस.
तसं नाही नंद्या, बाहेर का पैसे लागतात, पण मी तुला तुझा मित्र आहे, मी तुला कमी लागू देतो. तू जर इथे आला असता तर तुला 1 लाख रुपयामध्ये पण बघायला मिळालं नसतं. हे बघ ना तू.
1 लाख एवढे लागतात?
अरे मग तुला काय माहिती, महागाई खूप वाढलेली आहे. बघ बघ तिकडे बघ.
चल बा, बघून तर घेऊया. चंदू ना, या समुद्रामध्ये जर समजा कोणी बुडलं तर त्याला कोण काढतं?
अरे मी तर डायरेक्ट उडी मारून देतो. कोणी पडला तर मी डायरेक्ट समुद्रात उडी मारतो. मी तर असे किती वाचवलेत लोकांना.
अरे वा, चांगलं काम करतो होतो.
तुला पोहता येतं का?
हो, गावाच्या विहिरीमध्ये पोहतो मी.
येडा, विहिरीमध्ये काय करतोय? हे समुद्र आहे, समुद्र. समुद्रामध्ये झेपता येतं का तुला?
येईल ना झेपता, पाणी तर पाणीच आहे.
कसं नाही राहत, खाली मगर असते, मोठे मासे असतात, ते खाऊन जातात. तुला तिथे पोहता येणार नाही. तू गेला तर बुडूक सापडणारच नाही तू.
मी कशाला उतरतो भाऊ?
बघ आता तू कशा गाड्या उतरतात जहाजामधून, असं तुला बघायला भेटेल का?
हो रे चंदू नाना, एवढ्या गाड्या काय जहाजामध्ये मावतात? कमालच आहे ना, जहाज बुडत बी नाही.
मग तुला असं कधी बघायला भेटलं असतं का? चंदू नानामुळे सगळं बघायला मिळतंय. बघ आता ती काळी गाडी, पांढरी गाडी, लाल गाडी, सगळ्या एकदम टॉप मधल्या गाड्या, एकदम भारी मधल्या गाड्या आहेत त्या.
आता या गाडी उतरून कुठे जातील?
खेड्याच्या येडा, तिकडे ट्रॅफिक जाम आहे आणि इकडचं अंतर कमी असतं. 10 मिनिटामध्ये गाडी इकडनं इकडे येते, असं फिरून जावं लागतं, त्यामध्ये इकडनं आल्या.
असं आहे का?
म्हणून याला म्हणतात जेटी, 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 जेटी इथे म्हणतात याला.
बापरे, एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या उतरत आहेत त्याच्यातनं नाही का?
आता आपल्या ड्रायव्हरला पण इकडनं बोलावं लागेल. आता ही जे आता जहाज आहे हे आता थोडं तिकडे जाईल आणि पुन्हा इकडे लागेल. मग त्या इकडच्या सगळ्या गाड्या त्याच्यात चढतील आणि त्या काठावर जावं लागेल. आता जहाज रिकामं झालं का थोडं पुढे जाईल आणि पुन्हा मागे लागेल रिव्हर्स मध्ये, आणि मग आपल्या सगळ्या गाड्या जातील. आपल्या ड्रायव्हरला पण बोलावं लागेल आपल्याला. मग ड्रायव्हरला इकडनं बोलवलं की मग आपण सुद्धा जाऊ आणि आपण डायरेक्ट टेरेसवर जाऊ. टेरेसवर वरून बघायचं आपण मस्त आरामाने. आपली गाडी खाली ठेवायची, आपण वरून बघायचं.
हो हो, मज्जा येईल खूप जहाजमध्ये. मी अजून बसलोच नाही रे एवढ्या मोठ्या जहाजमध्ये. खरंच मजा येईल, लई मज्जा येईल.
भाऊ मजा अशी नाही येत, पैसे द्यावे लागतात.
हो ना चंदू नाना, पुन्हा पुन्हा काय यार पैशांचं बोलतो.
तसं नाही, व्यवहार काय म्हणतो, पैशांच्या व्यवहारमध्ये आपल्याला क्लिअर कट लागतं, कारण की 50,000 पगार आहे, मला काही फरक पडत नाही.
आपण मी शेतकरी आहे ना.
नंद्या बघ मागे बघ, आपल्या सगळ्या गाड्या लागल्यात मागे, जहाजामध्ये भरल्या गेल्या. आता गाड्या निघाल्या. बघ तू किती मस्त वाटतंय आता समुद्रामध्ये फिरतोय.
खरंच खूप छान वाटतंय बाबा. बरं झालं तुम्हाला इकडे घेऊन आलास.
बघितलं का आपल्या गाड्या? मग असं कोणी फिरवेल का तुला? मी फिरवलंय.
हो रे चंदू नाना, खरं आहे झालं. काय बी पैसे हे थोडे जातात, पण बघायला तर मिळतं इकडं. कधी बघितलंस तुम्ही हे जहाज?
अरे खेड्याच्या येड्या, मागे नको आता, पुढे बघ, पुढे पाट्यावरून कशी चालली गाडी बघ, बघ मागे किती मस्त चालू आहे, बघितलं का? बापरे किती पाणी, बघ बघ बघ.
अरे बापरे, किती मस्त, किती पाणी बाबा बाबा, याला समुद्र म्हणतात का? खतरनाकच आहे ना.
याला म्हणतात समुद्र. आणि हा तर साधा समुद्र आहे, खवडेला समुद्र जास्त असतो. त्या जात बी डिंग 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 असं मस्त चालतं. आणि मी तर त्या समुद्रात उडी मारून देतो, कारण की मला इंग्लिश पण बोलता येतं.
चंद्राना घडी घडी काय सांगतो, आता समुद्रात उडी मारायचा आणि इंग्लिशचा काय संबंध?
तुला ढकलतो जातो का तू? उडी मारू शकशील का तू?
अरे बोल नाही रे, वासू नको करू.
ज्यांना इंग्लिश बोलता येतं ते समुद्रात पोहू शकतात. तुला काय समजतं खेड्याचा येडा?